श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक उपाय सांगणार आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय, तर ब्रह्मांडाच्या ऊर्जेमधून आपल्यासाठी आपल्याला जे हवं आहे ते होकारार्थी मागणे. याचाच अर्थ कोणतीही टेक्निकली जी क्रिया मी तुम्हाला सांगणार आहे, एक छोटासा रिच्युअल सांगणार आहे, तो तुम्हाला कंटिन्युअसली एकावन्न दिवस करायचा आहे. न विसरता एकावन्न दिवस तुम्ही हा जर म्हणजे हा जर छोटासा उपाय केला तर तुमच्या आयुष्यामध्ये खरं सांगते धनाची कमतरता भासणार नाही, असा हा उपाय आहे. आता लॉ ऑफ अट्रॅक्शनचे काही नियम आहेत की नुसता उपाय करून चालत नाही, तर खरोखर खरोखरच आयुष्यात आपल्याला होकारार्थी बोलावे लागते. मी तुम्हाला नेहमी सांगते, कोणीही विचारलं कसं चाललंय तर खूप छान, खूप मस्त, देवाच्या कृपेने सगळं काही ठीक आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक नियम आहे की तुम्हाला होकारार्थी बोलायचं आहे. तेच पुन्हा एकदा रिपीट करते की कोणीही विचारलं कसे आहात तर खूप छान, खूप मस्त. कुणी विचारलं बेला, कुणी विचारलं तुमची नोकरी कशी चालू आहे, अतिशय छान, खूप छान. कुणी विचारलं तुमचा व्यवसाय कसा चालू आहे, छान आहे, मस्त आहे म्हणायचं. कधीही व्यवसाय चालत नाहीये, व्यवसाय डबघाईला आलाय किंवा पार वाट लागली असे शब्द तोंडातून काढायचे नाहीत. लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करताना हा महत्त्वाचा नियम आहे की कधीच काहीच नकारार्थी बोलायचं नाही की माझं कुठलं चांगलं होतंय, माझ्या आयुष्यात कुठलं आलंय काही चांगलं, असं काहीच बोलायचं नाही. सगळं चांगलं आहे आणि युनिव्हर्सच्या कृपेने, ब्रह्मांडाच्या कृपेने, समर्थांच्या कृपेने सगळं छान आहे, मी एकदम आनंदात आहे, अशी भाष्यता तुम्हाला, अशी वाच्यता तुम्हाला ठेवायची आहे. आता उपायाकडे वळूया. उपाय काय करायचा आहे? एक ग्लास काचेचा ग्लास भरून पाणी तुम्हाला घ्यायचे आहे. काचेचा ग्लास भरून पाणी आणि त्याच्यावर ताटली, छोटीशी ताटली कोणतीही चालेल, स्टीलची सुद्धा चालेल. तुमच्या उशाशी म्हणजे तुम्ही झोपता तिथे उशाशी एक स्टूल ठेवायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याकडची सगळ्यात मोठी नोट कोणती, तर सध्या पाचशेची आहे. पाचशेचा बंडल असेल, जास्त चांगलं नसेल तर पाचशेची एक किंवा दोन नोटा घ्या आणि त्याच्यावर तो ग्लास भरून ठेवा. आणि तुम्हाला महिन्याला समजा तुम्हाला पन्नास हजार मिळतायत, त्याचे एक लाख करायचे, पंधरा हजार मिळतायत त्याचे वीस तीस हजार करायचे. ती इच्छा रोज पॉझिटिव्हली बोलायची त्या पाण्याकडे बघून आणि तो ग्लास भरून त्या नोटेवर ठेवायचा. दोन नोटा, तीन नोटा, चार नोटा ज्या काही असतील त्याच्याकडे तुम्हाला त्या ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर त्या ग्लास त्याच्यावर ठेवून देऊन झोपी जायचं आहे. सकाळी उठल्या उठल्या ब्रश सुद्धा न करता त्या पाण्यात बघून तुमच्या सगळ्या इच्छा पुन्हा एकदा होकारार्थी बोलायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तर थोडासा गॅप झाला व्हिडिओमध्ये आज, त्याबद्दल सॉरी. तर त्यानंतर तुम्हाला सकाळी उठून तुमच्या त्या पाण्यामध्ये बघून सगळ्या इच्छा पॉझिटिव्हली बोलायच्या आहेत आणि त्यानंतर ते पाणी प्यायचं आहे. ते पाणी पिल्यानंतर सगळ्यांना माहिती आहे की शास्त्रामध्ये सुद्धा हे प्रूफ झालेलं आहे की पाण्यामध्ये मेमरीज असतात. पाण्यामध्ये आपण ज्या मेमरी सोडतो त्या मेमरीज आपल्याला मिळतात. त्यामुळे तुम्ही त्या पाण्यामध्ये बघून तुमच्या मुलांबद्दल बोलू शकता, तुमच्या स्वतःबद्दल बोलू शकता, धनसंपत्तीबद्दल बोलू शकता, तुमचं घर नाही आहे घराबद्दल बोलू शकता, गाडी नाही आहे गाडीबद्दल बोलू शकता, आरोग्य चांगलं हवं आहे आरोग्याबद्दल बोलू शकता, अन्न धान्य व्यवसाय व्यापार या सगळ्याबद्दल तुम्ही बोलू शकता. हे पाणी तुम्हाला प्यायचं आहे. हा हा जो उपाय आहे तो ओळीनं एक्कावन्न दिवस करायचा आहे. ह्याच्यात पिरियड किंवा सुतक ह्याचं काहीही बंधन नाही. फक्त ओळीनं एक्कावन्न दिवस न चुकता हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जरी तुम्ही कुठं राहायला गेलात तरीही तिथंही हा उपाय केला तरी चालेल, मात्र एक्कावन्न दिवसांपैकी एकही दिवस चुकला तर पुन्हा पहिल्यापासून तुम्हाला हा उपाय करावा लागेल. अशा प्रकारे एक्कावन्न दिवसाचा हा उपाय तुमचं आयुष्य बदलून टाकायला मदत करेल. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा मी सांगितलेला किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे कोणतेही उपाय कधीच फेल जात नाहीत, कारण त्यामध्ये कुठलेही खरं कष्ट नसतात, काही नसतं. या सगळ्या ऊर्जेतून युनिव्हर्सकडूनच आपल्याला असं काही मागायचं असतं जे ती फक्त द्यायला बसलेले आहेत, आपण घेणं बाकी आहे. नेहमी म्हटलं जातं, जुनी लोक नेहमी म्हणायची वास्तू तथास्तू म्हणते, म्हणून घरात नकारात्मक बोलू नका, घरातल्या स्त्रियांचा अपमान करू नका, घरातल्या कोणाचाच अपमान करू नका, दारी आलेल्या पाहुण्याचा अपमान करू नका, दारात आलेल्या प्राण्यांचा अपमान करू नका, सगळ्यांशी प्रेमानं वागा, कुणाचंही मन दुखवू नका आणि सतत होकारार्थी बोला. तुमचं आयुष्य पॉझिटिव्ह बनेल आणि तुमच्या आयुष्यात कशाचीही कमतरता भासणार नाही. संघर्ष हे प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत, कोणालाही चुकलेले नाही आहेत. माझ्यापासून तुमच्यापर्यंत एक लढा प्रत्येक जण लढत असतो, पण त्यातूनही पॉझिटिव्ह राहणे, त्यातूनही आनंदी राहणे आणि त्यातूनच आनंद पसरवणे. जेवढा तुम्ही आनंद स्प्रेड कराल, म्हणजे जेवढा तुम्ही आनंद पसरवाल तितकं आयुष्य तुम तितका आनंद तुमच्या आयुष्यात येईल. जितके तुम्ही दुसऱ्याला द्याल तितकं तुमचं आयुष्य सगळ्या बाजूंनी भरून जाईल. म्हणून देण्यातले राहावा, घेण्यातले कधीही राहू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.